हाय फ्रेंड्स, हा जो मी स्प्रे मागवलेला आहे, मी ज्याविषयी तुम्हाला बोलले होते की हा सेफ्टी स्प्रे आहे, जर तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर याची लिंक मी तुम्हाला देते. आणि मला असं वाटतं प्रत्येक स्त्रीकडे हा असायलाच पाहिजे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, हा स्प्रे मी यूज केला तर अक्षरशः जेव्हा हा स्प्रे यूज केला जातो ना, तर समोरचा व्यक्ती आहे ना, त्याला काहीच भान राहत नाही. कारण की विषय काय झाला, जेव्हा हे मी फ्लिपकार्टचं मला रिसीव्ह झालं पार्सल, त्यावेळेस आम्ही ओपन केलं आणि खरंच आम्हाला माहिती नव्हतं का हा एवढा स्ट्रॉंग आहे म्हणून. तर विषय काय झाला की यांनी हा स्प्रे मारला, म्हणजे मारला म्हणजे इथं आम्ही दोघं जण इथं बसलेलो होतो आणि यांनी इथं साईडला इथं स्प्रे मारला. तुम्हाला मी सांगते की अर्धा तासपर्यंत आम्हाला घरामध्ये असं होत होतं ना, एक म्हणतात ना श्वास घेता येत नव्हता, इतका स्ट्रॉंग हा स्प्रे आहे. आणि मी पण हा जो व्हिडिओ आहे ना यूट्यूबवर, इंस्टावर हे जे जेव्हा व्हायरल चालत होतं ना, त्यावेळेस मी हा स्प्रे बघितला होता आणि मी यांना म्हटले की मला पण हा स्प्रे तुम्ही मागवून द्या, कारण की आपल्या लेडीजसाठी हा स्प्रे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि फक्त 175 अशी काहीतरी प्राईस आहे, मी तुम्हाला प्राईस पण याची सांगून देते. आणि इथं तर 245 आहे, पण त्यांनी कितीला मागवला मी काही विचारलं नाही. 245ला आहे, पण आपल्यासाठी हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे बघा, red cup red chilli spray, हे बघा याच्यावर लिहिलेलं आहे. आणि याची जर लिंक तुम्हाला पाहिजे नसेल तर मी नक्की देईल. हा स्प्रे तुम्ही नक्की मागवा, सगळ्या लेडीजसाठी सेफ्टी आहे. यूज पण करून पाहिलेला आहे, समोरच्या व्यक्तीला अर्धा तास भान नसते. आणि तुम्ही विचार करा, आम्ही घरात मारलेला होता, आम्हाला एकदम कसं तरी होत होता अर्धा तास. जर तुम्ही कोणाच्या चेहऱ्यावर याला फेसवर मारलं तर तो व्यक्ती ना तिथंच, तुम्हाला सांगू ना, म्हणजे आपण एक मच्छरला कसा स्प्रे मारतो की त्याला मच्छर लगेच पडून मरतो, तर तसं आहे, ते मरणार तर नाही. पण मी एक गोष्ट सांगते की हा जो स्प्रे आहे ना, त्याला अर्धा तासपर्यंत त्या व्यक्तीला काही शुद्ध राहणार नाही ज्याच्या तोंडावर आपण हा स्प्रे मारला त्याला. तर तुमच्या सेफ्टीसाठी ही गोष्ट ठेवा, आपल्या लेडीजसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच काही नवीन व्हिडिओ आणि असेच काही माझ्या मनातल्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि लेडीजसाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप जणांमध्ये असा शेअर करा आणि तुमचं प्रेम मला असंच पाहिजे आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या माझ्यावर. आणि असेच नवीन सबस्क्रायबर असतील ते माझे व्हिडिओ बघा आणि सबस्क्राईब करा, नुसतं व्हिडिओ बघू नका, सबस्क्राईब करा, like share subscribe and comment.